नमस्कार मित्रांनो, आज आपण पुन्हा एकदा बाहेर आलेलो आहोत. लास्ट आपण गुजरातची ट्रिप बडोद्याची केलेली होती. आज आपण डहाणूला आलो, म्हणजे लोकलच आहे, मुंबईमध्येच आलेलो आहोत. त्यानंतरचा आता माझा नेक्स्ट व्लॉग आहे. तर आपण डहाणूला आलो. ही सकाळी डहाणूची लोकल ट्रेन आम्ही पकडली. 8:05ची ट्रेन भाईंदरवरून आहे. ती ट्रेन आज काहीतरी 8:15ला या 8:17ला आली आणि आता 9:50ला ट्रेन ती इथे डहाणूला पोचली आहे. तर आता आम्ही इथून डहाणूलावरून आम्ही महालक्ष्मीला जाणार आहोत. बहुतेक इथून रिक्षा करावी लागणार आहे. आजसुद्धा माझ्यासोबत शुभांगीच आहे, ती तयार होते. आता आम्ही चाललो आहे इथून, तर बघूया आपण. आणि छान आहे, म्हणजे आमचा खूप दिवसापासूनचा प्लॅन चालू होता की डहाणूला जायचं आहे, तर फायनली आम्ही आज आलो आहे. दिवाळीची सुट्टी चालू आहे म्हणून. तर आपण आता बघूया पुढचा प्रवास. ठीक आहे, चला मग आपण भेटूया. आता कसं जायचं ते बघूया, मग तिथून मी तुम्हाला दाखवते. ओके, आम्ही आता डहाणू स्टेशनला उतरलो आहे. हे डहाणूचं स्टेशन आहे. यापूर्वीसुद्धा आमचा ग्रुप आलेला जेव्हा आम्ही बोर्डीला गेलेलो. सो मी माझ्या मैत्रिणीला बोलत होते की तुला आठवते का की आपण इथे आलेलो असं. हे स्टेशन आहे, इकडे पार्किंग आहे, पोलिसांची गाडीसुद्धा लागलेली आहे, कारण डेस्टिनेशन आहे ना ते फिरण्याचं. सो लोकं तिथे डहाणूला उतरूनच पुढे जातात. तर आता आपण हे सगळं बघतो आहे आणि बघून आपण आता इथे पुढे जाणार आहोत. ह्याच्या पुढे थोडंच गेलं की एक रिक्षा स्टँड आहे. तर पहिलं तर आपण बाहेरचा आवार बघूया. हे बघा, हे सगळं पार्किंग आहे, झाड आहे. इथे थोडे फोटो क्लिक करणार आहोत आम्ही. आता आपण हे बाहेर आलो आहे, ते डहाणूचं ऑटो स्टँड आहे. अतिशय भाव सांगतात 600, 700, 800. सो बेटर आहे तुम्ही सरळ पुढे निघा, कारण इथे काही अर्थ नाही आहे एवढ्या 600-700 रुपयामध्ये थांबण्यामध्ये. ओके, आता तिकडे रिक्षावाल्यांचं विचारलं, पण आता रिक्षावाल्यांचे रेट आहेत 600, 500, 400. सो आपण 100 रुपयामध्ये तिकडनं इथपर्यंत आलो, म्हणजे 50 रुपये एकाचं तिकीट आहे रिटर्न. आणि आपण इथे 400 आणि 500 रुपये इन्व्हेस्ट करणं थोडंसं हे वाटलं आहे, म्हणून आम्ही आता इकडे पुढे सर्कल आहे तिकडे चाललो आहे. हा बघा, असं पुढे एक सर्कल आहे, तिकडे शेअरिंग आहे. बघूया शेअरिंग किती आहे, काय आहे. पण तुम्ही जर का आता असं आलात तर हे पहिलं लक्षात ठेवा की इकडे स्टेशनला उतरल्यानंतर 400 रुपये नुसते जायचे आणि रिटर्न यायचे असेल तर 600-700 रुपये ते लोकं रिटर्नचे बोलत आहेत. तर आता इथे सर्कलला बघूया, ह्या ज्या गाड्या लागल्यात ना फोर व्हीलर, त्या फोर व्हीलर शेअरिंग घेतात. किती शेअरिंग आहे ते आता आपण बघूया. आम्ही आता बसलोय, टमटम बोलतात ह्याला महाड साईडला वगैरे. तर 50 रुपये पर सीट आहे आणि तिकडे तुम्हाला बोलले ना फक्त जायचे आपल्याला, आम्हाला 350-400 रुपये सांगितले. तर तुम्ही तिथून पुढे असा हा सर्कल आहे इकडे पाठीमागे, त्या सर्कलला यायचं आणि ते 50 रुपये पर सीट ऑटो पकडायची. ही जी टमटम आहे महालक्ष्मीपर्यंत सोडते.
आपण आता त्या महालक्ष्मीच्या टमटममधून उतरून दुसऱ्या टमटममध्ये बसलो आहे. तिथे आम्हाला त्यांनी सांगितलं चारोटीला उतरायचं, तिथे 40 rs आहे पर हेड आणि तिथून परत आपल्याला रिक्षा करायची आहे महालक्ष्मीपर्यंत, कारण महालक्ष्मीची जी ऑटो होती ना ती भरायला खूप वेळ लागणार होती, म्हणून आम्ही चेंज केले. आम्ही आता ह्या ह्याच्यामध्ये ह्या मावशीने सांगितलं आम्हाला चारोटीमध्ये उतरा म्हणून. तिथे तुम्ही जरी आलात ना तरी आता आम्ही 9:50ला आम्ही डहाणूला उतरलो, आता 10:30 झाले, म्हणजे 40 मिनिट्स आमचे फक्त वेटिंगमध्ये गेलेले आहेत. सो तुम्ही जर आलात पुढे कधीही तर तुम्ही चारोटी ही जे आहे तिकडे लागलेले तिथे उतरा आणि तिथून 20 rs परत आहेत ऑटोचे. ठीक आहे, चला बघूया आपण. जो तुम्ही पाहत आहात ना बोर्ड, श्री महालक्ष्मी माता गड मंदिर, ती गडावर एक महालक्ष्मी माता आहे. जी डहाणूची महालक्ष्मी माता आहे ती एक वेगळी आणि ही महालक्ष्मी माता डहाणूला अशा दोन आहेत. तुम्हाला जो हा असा हाय दिसतोय ना, हिल दिसतोय बघा, असा उभा गेलेला मी व्हिडिओमध्ये टाकला आहे, तो जो हिल आहे ना तिथे महालक्ष्मी मातेचं एक मंदिर आहे. तिकडे एक असे आपले पुजारी होते, ते रोज जायचे, तर त्यांना स्वप्नामध्ये येऊन माताजीने सांगितलं की तू तिथे माझी स्थापना कर, म्हणून तिथे त्या गडावर तिथे त्या महालक्ष्मी मातेची स्थापना केली आणि तो हिल बाहेरून दिसतोय, तुम्ही बघू शकता. बघा आता आम्ही चारोटी ऑटो स्टँडला उतरलो आहे. आता तिथे 20-20 रुपये ऑटो स्टँड आहे, पण ते 6 सीट घेतात. आता आम्ही तिथं ऑटो पकडून आम्ही बसणार आहोत आणि सगळे बसल्यानंतर आम्ही मग तिथून निघणार. चला मग आता इथून हा जो रोड आहे ना हा मुंबई अहमदाबाद हायवे रोड आहे. म्हणजे ॲक्च्युअल डहाणूची महालक्ष्मी डहाणूला नाही आहे, मध्येच हायवे रोडला आहे, पण डहाणू नाव आहे. आता आपण मंदिरामध्ये पोचलो आहोत. रिक्षाने आपल्याला लवकरच पोचवलं, त्या डिस्टन्सच्या बदल्यामध्ये पैसे खूप जास्त आहेत, पण आता आपण महालक्ष्मी मंदिरामध्ये डहाणूला पोचलो आहोत. चला मग आपण आता आरतीची थाळी वगैरे घेतलेली आहे, पूजेची थाळी महागच आहे, सगळीकडेच महाग असतं आजकाल. हे बघा तुम्ही थाळीमध्ये बघा, कमळ आहे, वेणी आहे आणि नारळ आणि चुनरी आहे. तर आणि छानपैकी कमळाची फुलं आहेत, ते मी असं जस्ट क्लिक केलं आहे, बघू शकता. आणि ह्या ज्या सगळ्या हे बॅरिगेटर आहेत ना ते लाईनसाठी आहेत. म्हणजे इथे मेमध्ये आहे ना खूप महालक्ष्मी डहाणूची जत्रा असते, तर त्या जत्रेसाठी खूप गर्दी असते. म्हणून शुभांगी बघा पुढे पुढे जाते आहे, तिला खूप घाई लागली आहे दर्शनाची, तर ती माझ्या पुढे केली आहे. ही लाईन आहे, या लाईनीने आपल्याला पुढे जायचं. इथे चप्पल काढली आहे. ह्याच्यामध्ये पण बघा वेणी आहे, कमळ आहे, त्याच्यानंतर चुनरी आहे, त्याच्यानंतर नारळ आणि खडीसाखरची आणि अगरबत्ती. बस आता आपण पुढे चाललो आहे दर्शनाला. कॅमेरा आपल्याला बघून देतील की नाही माहीत नाही, पण आपण उतरूया. हे समोर जे दिसतंय ते तुम्हाला महालक्ष्मीचं मंदिर आहे. सुंदर अशी प्रतिकृती आहे त्याची प्रतिकृती.
तर बघा तुम्ही, मला वाटत नाही आहे की आतमध्ये आपल्याला कॅमेरा देतील म्हणून, पण तरीसुद्धा मी ट्राय करते की जितकं तुम्हाला दाखवता येईल मला तितकं मी दाखवेन. बघूया आपण. आता आम्ही मंदिरात पोचलो आहे, पण मंदिरात कॅमेरा अलाव नाही आहे, सो बंद करण्यात आला आहे. तरी मी गपचूप हे क्लिक केलेलं आहे, पण मला पकडलं तर मी कॅमेरा तो ठेवून दिला आहे. सो आता आमचं दर्शन झालेलं आहे आणि तुम्हाला बाहेरून मी हे मंदिर दाखवती आहे. हा बाहेरचा परिसर आहे. हा बाहेरचा परिसर बघा तुम्ही, किती सुंदर आहे आणि छान आहे. आपलं दर्शन झालेलं आहे.
आपला आता लॉग पूर्ण होत आहे. आपण आता निघालो आहोत आणि जसे आपण आलो ना ऑटोने, तसंच ऑटोने आता जाणार आहोत डहाणू स्टेशनला. तर मी आता हा लॉग पूर्ण करत आहे. आता आम्ही इथून रिक्षा पकडणार. हे समोर तुम्ही बघू शकता. आणि झालेलं आहे कंप्लीट आणि दर्शन झालेलं आहे. आम्ही इथे विचारलं की महालक्ष्मीची काय खासियत आहे, तर त्यांनी सांगितलं तुम्ही नुसतं दर्शन जरी घेतलं ना तरी फार सुंदर त्याचा अनुभव येतो. तर आता आम्ही दर्शन घेऊन निघालो. आता हा लॉग मी पूर्ण करत आहे. आपण नेक्स्ट लॉगमध्ये नक्की भेटूया. Thank you so much. Bye bye.